हा व्हिडिओ ऐका.
हॅलो.
हॅलो.
हां, बोला.
हॅलो.
हॅलो, बोला.
हां, आवाज येतो आहे का माझा?
हो, येते, बोला.
हां, मला ॲक्च्युली विचारायचं होतं मेड सर्व्हिसेसचं, म्हणजे बेबी सिटरचं ॲक्च्युली विचारायचं होतं.
हो, बोला ना.
तर ॲक्च्युली माझा मुलगा म्हणजे आता 5 वर्षाचा आहे.
अच्छा.
तो मला हवं आहे असं की जे 12 ते संध्याकाळी 6:30पर्यंत थांबतील.
12 ते 6 किंवा 12:30 ते 6:30 भेटेल.
अच्छा, तर मग 12 ते 6:30 नाही, असं नाही आहे का पॉसिबल?
ठीक आहे, मी बघते तशी. कुठं हवी तुम्हाला?
इथेच वाकड चौकाजवळ.
वाकड चौकाजवळ. चालेल, भेटेल तशी. काम काय असेल?
ओके, आणि काय रेट आहे, म्हणजे आता सध्या काय चालू आहे रेट?
5 तासाचे 10,000 आहे. 6 तास घेतली तर 11,000 आहे.
अच्छा, आणि त्याच्यामध्ये ते काय काय करतील?
बाळाच्या रिलेटेड सगळी कामं करतात.
अच्छा, थोडं म्हणजे ॲडिशनली काही असलं तर ते नाही करत का?
हो, करतात ना. कपडे घडी करून ठेवणं, कपडे सुकवणं, बेड आवरणं, भाजी वगैरे निवडून देणं. तशी.
अच्छा, तेवढं करतात ना, बरं बरं ठीक आहे.
हो.
तेच मला तेच हवं होतं ॲक्च्युली. कपडे सुकून म्हणजे सुकले की म्हणजे वाळत लावायचे, सुकून फोल्ड करून ठेवून द्यायचे.
हो, तसे करतात.
आणि बस निवडायच्या काही भाज्या राहिल्या तर त्या निवडून ठेवायच्या.
हो.
ठीक आहे, ठीक आहे, ओके. ठीक आहे, मी तुम्हाला एक संध्याकाळपर्यंत कन्फर्म सांगते माझं काय ते.
हो, चालेल, ठीक. हो.
ठीक आहे, पण अवेलेबल असेल का जर 1 तारखेपासून पुढच्या महिन्यात पाहिजे असेल?
हो, भेटेल. तर भेटेल ना मॅडम.
भेटेल. आणि विश्वासू आहेत ना ताई? कारण की
हो, विश्वासू लोकलच असतात.
लोकलच असतात ना, बरं बरं.
हां.
ठीक आहे, फाईन. ठीक.
हो.
आणि तुमच्याकडे हे पण अवेलेबल आहे का, कुकिंगसाठी पण अवेलेबल आहेत का?
कुकिंगसाठी नाही आहे मॅडम.
नाही का, बरं. कोणी आहे रेफरन्स त्यांचा नंबर तुम्ही देऊ शकता त्यांच्या?
नाही ना, ते गेटवरच भेटतं. एजन्सीवाले नाही देत तसे.
अच्छा, ठीक ठीक आहे, ओके.
हो.
ठीक आहे, मी सांगते मग तुम्हाला तसं.
ठीक आहे.
ठीक आहे, हां, ओके.
हो.
तर तुम्ही हा व्हिडिओ ऐकला असेल तर मॅडमला वाकडला बाळ सांभाळण्यासाठी बाई हवी आहे. तिचं ड्युटी टाईम आहे 12 ते 6:30. जर कोणाला गरज असेल तर मला कॉल करा. 5 वर्षाचं त्यांचं बाळ आहे आणि त्यांना गरजू महिला पाहिजे, विश्वासू पाहिजे. तर कोणाला कामाची जर खूप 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 गरज असेल तर मला कॉल करा. असं पण पाऊस पडतोय भरपूर बाहेर, त्याच्यामुळे माझं पण तब्येत बिघडलेली आहे. सर्दी खोकला झालं आहे, त्यामुळे घसा पण बसला आहे. तर असंच तुम्हाला जर कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका, फॉलो पण करा, कमेंट करायला पण विसरू नका. कारण कमेंट तुम्ही केलं तरच मला कळणार की तुम्हाला कामाची खरंच गरज आहे का नाही आहे. तर कोणती पण माहिती हवी असेल तर मला कॉल करा. तर शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद.
तर बघा किती पाऊस चालला आहे. इथं छान ट्रेन पण जातं. तुम्हाला थोडं थोडं मी माहिती पण सांगते की कसं एरिया आहे. खूप छान वाटतं आहे. मी आता आकुर्डीला आलेली आहे, तर मस्त एरिया वाटतं आणि डेव्हलप पण चांगलं व्हायला लागलं आहे. इथं सगळे बिल्डिंग वगैरे व्हायला लागले सगळे. बघा, आणि त्याच्यात टेलर आले होते मी आणि त्यात खूप पाऊस आला होता मोठा. हे बघा, इथं सगळे प्रोजेक्ट तयार व्हायला लागलेत आता. एका काळी इथून कोणी येत जात नव्हतं या रोडने, आणि आता बघा भरपूर डेव्हलप व्हायला लागले. तर असो, तर चला सगळ्यांना टाटा बाय.